नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण मिश्र डाळींचे अप्पे पाहणार आहोत. अगदी सोपे आहेत आणि सॉफ्ट स्पंजी असे होतात आणि खायला खूप चविष्ट असे लागतात. मस्त याच्यासोबत चटणीची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कोणी जर नवीन असेल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब करून जा. तर इथे मी रात्रभर डाळी भिजत घातल्या होत्या. तर डाळीचे प्रमाण आहे अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडद डाळ, अर्धी वाटी चना डाळ आणि एक वाटी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तुमच्याकडे मसूर डाळ असेल तर मसूर डाळ तुम्ही इथे घेऊ शकता. तर मसूर डाळ काय मी घेतलेली नाही आहे. तर रात्रभर हे भिजत घातलं होतं, तर सकाळी मस्त धुवून घेतलेलं आहे दोन ते तीन वेळेस. तर अशा प्रकारे आपल्याला धुवून स्वच्छ घ्यायचं आहे. आता आपण याला मिक्सरला लावून घेऊयात. तर इथे थोडं थोडं करून आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात मी थोडं टाकून घेतलेलं आहे सगळं मिश्रण आणि आता आपल्याला मिक्सरला लावून अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायची आहे. पाहू शकताय मी अशा प्रकारे सगळं जे आहे मिक्सरला लावून छान त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता चटणी बनवून घ्यायची आहे. इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यावर मी तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला जितकं तिखट लागतं त्याच्यानुसार हिरव्या मिरच्या घाला आणि अर्धी वाटीच्या वर मी शेंगदाणे घातलेले आहेत. आपल्याला आता हे भाजून घ्यायचं आहे शेंगदाणे आणि मिरच्या. तर अगदी थोड्या वेळात छान असे शेंगदाणे भाजल्या जातात. पाहू शकताय शेंगदाणे छान अशा भाजल्या गेलेले आहेत. आता लास्टला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे टाकून आपल्याला एक मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान जिरे जे आहेत फुलतील. एक मिनिटानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सगळे शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आहेत. इथे आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर नसेल तर कोथिंबीरचे देठ तुम्ही टाकू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता मिक्सरला लावून छान याचे बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे चटणीची. चटणी जर जास्त दाट वाटत असेल तर तुम्ही पाणी टाकून मिक्स करून त्याला छान स्लरी बनवून घेऊ शकता. तर आता इथं मी तडका देणार आहे. तडका पॅनमध्ये तेल टाकलेत, मोहरी टाकलेली आहे अर्धा चमचा, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. छान जिरे तडतडलेत, आता आपल्याला तडका ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आपली चटणी आता रेडी झालेली आहे. आता इथे आपण छान मसाला तयार करून घेऊयात. तर एक कढईमध्ये मी छान तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचेत.
मोहरी टाकायची आहे. मिरच्या टाकलेल्या आहेत मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मिरच्या करू शकता. त्याच्यानंतर कांदा टाकायचा आहे आपल्याला. कांदा छान हलवून परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला गेला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेऊयात. आपल्याला मिक्स करायचा आहे. जास्त टोमॅटो कांदा वगैरे शिजवायचा नाही, अगदी थोडा वेळ आपल्याला हलवून घ्यायचा आहे, अर्धा ते एक मिनिट, आणि गॅस बंद करायचा आहे. आता जो मसाला आहे तो रेडी झालेला आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अप्प्याचं सारण जे करून ठेवलं होतं आपण डाळींचं, त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि मी ते कोथिंबीर पण टाकलेली आहे. आता मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे छान मी मिक्स केलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आता. त्याच्यानंतर खायचा सोडा टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं. खायचा सोडा नक्की टाका. खायचा सोडा नसेल तर तुम्ही इनो पण घालू शकता. याच्याने टम्म असे फुगतात आणि सॉफ्ट असे होतात. आता आपलं छान मिक्स झालेलं आहे, सारण रेडी झालेलं आहे. चला तर मग आपण अप्पे बनवायला घेऊयात. तर अप्पे पात्रामध्ये शेवटला आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, कारण अप्पे खाली चिटकू नये म्हणून आपण तेल टाकून घेऊयात. अशा प्रकारे तेल टाकून घेतल्यानंतर आपल्याला एका एका ह्याच्यामध्ये अशा प्रकारे अप्पे टाकून घ्यायचे आहेत. आता सगळीकडे मी अप्पे जे आहेत टाकून घेतलेले आहेत. आपल्याला आता खालून जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत झाकण ठेवून झाकून ठेवायचं आहे. खालून भाजल्यानंतर आपल्याला झाकण काढायचं आहे आणि अशा प्रकारे पलटून दुसऱ्या साईडने पण छान भाजून घ्यायचे आहेत. तर सगळे मी अशा प्रकारे आता छान पलटवून घेतलेले आहेत. आता आपल्याला खालून पण छान भाजून घ्यायचे आहेत. तर झाकण ठेवायचं आणि खालून पण छान भाजून घ्यायचं. भाजल्या गेलेले आहेत. आता मी काढलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही किती सॉफ्ट आणि स्पंजी झालेले आहेत. मस्त आपली चटणी पण रेडी झालेली आहे आणि अप्पेही रेडी झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करून जा. Bye bye.